हॅलो गाईज, कशा आहे तुम्ही? I hope तुम्ही मजेतच असणार. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही? I hope सगळी तुम्ही मजेतच असणार. तर आज आहे गणपतीचा दुसरा दिवस आणि आज आहे ऋषीपंचमी. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे ऋषीपंचमीला आणि आज मम्मीने मस्त ऋषींची भाजी बनवली आहे. तर चला बघू आपण कशी बनवलेली आहे भाजी. तर गाईज, हे बघा, आता मस्त इथं ऋषींची भाजी बनवलेली आहे मम्मीने. इथं बघा. हे बघा गाईस, केवढी भारी वाटते भाजी. गाईज, कोणाला कोणाला आवडते भाजी मला नक्की कमेंटमध्ये सांगा. याच्यात सगळी पालेभाज्या सगळे मिक्स आहेत. तर चला आता आपण जाऊ गणपती बाप्पाच्या इथं आणि तिथे आरती पण आहे. आता 12 वाजता आपण आरतीला पण जाऊ. चला तुम्ही पण कंटिन्यू राहा. कर.
असं एकटा जाणार नाही ना. फोन बिन केलता, मेसेज केलता, मग जाऊन दे ना. त्यांचे दरवर्षी नाही आहे ना.
गाईस, तर बघा आता आम्ही बसलो जेवायला. चवळीची भाजी, वांगा आणि भेंडी आणि डाळ भात. बघा. चिनू दीदी वाढते, तिचा तो मोबाईल घेऊन बसले. नाही ना.
स्वाध्यायींचे शिरोमणी,
या युगातील ऋषी मुनीचे स्वाध्यायांचे शिरोमणी,
दीप होऊनी मार्ग दाविला पावन केले दादानी.
दीप होऊनी मार्ग दाविला पावन केले दादानी.
झोपली होती आपली, तिने दमली होती ना दिवस करून करून काम, मग ती धारा झोपली आणि नवरा आपला जागा होता. पण ते बैलाला वाचा फुटली, त्या कुत्रीला वाचा फुटली आणि कुत्री सांगायला लागली, अगं मला बता असा असा बता केला, माझ्या डोंगराला कुंकी टेकली, मग साप बता आला होता, त्याच्यात गरला टाकणार होता, म्हणून मी ते तोंड घातला. मग तिच्या हातून पोराच्या हातून आपले काय घडाला नको.
कंठी जलके माला. पाठी हो, पाठी हो.
सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदा, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदरी ब्रह्मांडी माळा, कंठ काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाळा. गौरा नेमी विशाला, अर्धांगी पार्वती सुबनांच्या माळा, विधवीचे उज्जन श्रीकंठ नीला, आईचा शंकर शोभे वरमाले बाला. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ गौरा जय देव. स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावती ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. आता संकट निवारी जय देव जय देव. सुरवरी शर्वर दे तारक संजीवनी जय देव जय देव. तुझे सेनाई शाही शमले परंतु ना बोले काही, शाही निवास तुला पडलो प्रभावी, केतू भक्ता लागे पावशी लवलाही जय देव जय देव. गाय तिथं बघा आता सगळी मस्त जेवायला बसल्यात.
हा बघा भाजी काय काय ती.
ऋषींची भाजी, चटणी आहे. इथं बघा, इथं काकू पण आहे, इथं मम्मीनी.
इथं द्या मला.
हा जा.
मला सासूचा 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 लय दारू, मैना भीतीशी कला उभी, मैना भीतीशी भीतीशी कला उभी, मैना भीतीशी भीतीशी कला उभी, मैना भीतीशी भीतीशी कला उभी. माझे सासऱ्याचं लय बाय बोलू, माझे सासऱ्याचं.
गाईज, इथं बघा सगळी मस्त आता चाय प्यायला बसल्यात. देखू इथे.
त्या डेकोरेशन केलेला.
यो माझा ते बघ, माझा पायच कापला इथं. गाईस, गाईस, माझा पाय कापला बघ, माझा पाय कापला. अरे इथं.
गाईज, इथे बघा कसे पत्ती खेळतात हर्ष आणि मामा.
चलो पलटी करो, पलटी करो फटाफट.
हर्ष काय खेळतोय?
ये दोन दुरी.
हे हर्ष,
अरे बाप रे, एक दुला ले तेरा डाव, दो दो का डाव.
हर्ष काय खेळतोय?
पत्ते.
पत्ते, प्लेइंग कार्ड फॉर रमी नाही, आपण काय बोलतो याला, तीन पत्ती. बापरे,
पॅक पॅक.
गाईज, इथे बघा प्रिशा पण आलेली आहे
उल्ल्यार आणि बच्चा आहे.
कल्याण आणि बाय.
खेळायला.
अरे तीन डाव हिला गेले.
तीन डाव लागोपाठ,
प्रिशा,
हॅट्रिक.
खतरनाक खतरनाक.
ए प्रिशा,
प्रिशा, प्रिशाला काय हॅट्रिक केले, हॅट्रिक.
माझे आलेले पैसे पण गेले, माझे आलेले पैसे पण गेले.
इथे बघा दिघी.
ए तुझ्या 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 आहे, तुझ्या
त्याला उलट्या येतात वाटतं माशा बघून.
तुझ्या ना.
गाईज, बघा आम्ही सगळे खेळतो.
दिघी डाव खाला अर्ध.
त्याच्यात पैसे आलेच नाही कोणाला, पैसे वाढवा, पैसे आले पाहिजेत.
ए म्हणजे पाडले तर कैसे येईल पैसे?
केशरा हिरे जती मुक्तूर शोभतो भरा, रुंजुंती नुपूरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना. पंचागन मनमोह मज. जय देव जय देव जय. आरती ओवाळू भावती ओवाळू गौरा, जय देव जय देव. मंथन पण केले त्या माझी अवचित हर हर सापडले ते तू सुपन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध. ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले बोलबन, मी तूपणाची झाली बोलबन, एकादनादनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव स्वामी अवधूता, आरती ओवालीत हरली भवचिंता. जय डोळ्यांना पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवालीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा पूजा करावा परमेश्वर. काहीच बघा हर्ष कसा प्रसाद वाटतो. हर्ष, ए हर्ष बघू, ए प्रसाद आहे काय बघू इकडे काय आहे?
लापशी.
लापशी.
अरे यो बघ, ढेकूल जेवता ढेकूल.
<laughs> काकू आहे. हर्ष इथं बघू. गाईस या खायला.
एक मिनिट लाईन.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.